नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. Satara Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणूक निकालानंतर शनिवारी दिनांक 22 जून रोजी खासदार श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale प्रथमच कराड शहरामध्ये आले होते. यावेळी त्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी दर्शन घेतले. प्रथमच कराडमध्ये आलेल्या खासदार श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale यांचे भाजपच्या कार्यकर्त्यांनी आणि उदयनराजे मित्रमंडळाच्या वतीने त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी युवा नेते डॉक्टर अतुलबाबा भोसले, कराडचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव, विजयसिंह यादव, माजी नगरसेवक Suhasjagatap, हनुमंतराव पवार, ranjeetpatil नाना यांच्यासह महायुतीचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर उदयनराजे यांचे कराड शहरामध्ये कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केले. जेसीबीतून फुलांचा हार आणि फुलांची उधळण खासदार udayanrajebhosale यांच्यावर करण्यात आली. आपण पाहत आहात स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी पुष्पचक्र अर्पण करताना खासदार udayanrajebhosale आणि त्यांच्या समवेत उपस्थित असलेले उदयनराजे मित्रमंडळ व महायुतीमधील विविध पक्षांचे कार्यकर्ते.